मी doctor Sachin Shah, Surya Mother and Child Super Speciality Hospital, Pune येथील मेडिकल डायरेक्टर. तर आज हा दिवस आम्ही फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण का ह्या दिवशी आम्ही सी एस आर फाउंडेशनतर्फे अजित फाउंडेशन यांच्याबरोबर कोलॅबरेटिव्ह अप्रोच प्रोग्राम सुरू केला, ज्याच्या अंतर्गत आम्ही लहान मुलांना, त्यांच्या संस्थेतली जी लहान मुलं आहेत त्यांना वैद्यकीय मदत पुरवणार आणि ही वैद्यकीय आणि बाकी इतर गोष्टींसाठी सुद्धा मदत करत राहणार. तर सूर्या हॉस्पिटल हे लहान मुलं आणि स्त्रियांच्या आरोग्यासाठीच हॉस्पिटल आहे आणि इथे आम्ही सर्व प्रकारचे नवजात शिशु आणि लहान मुलांचे अत्याधु अत्याधुनिक उपचार केले जातात. तर आमच्या ह्या ह्याचा फायदा ह्या सगळं सर्व गरजू मुलांना व्हावा ह्या हेतूनेच अजित फाउंडेशन यांच्याबरोबर आम्ही कोलॅबरेशन केले आहे.
समाजात गरजू पण अजून खूप आहेत, जसं मध्यमवर्गीय कुटुंब आपण म्हणतो, मग त्याकरता तुम्ही काय करताय?
हो. हो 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 ओके, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्याला अर्बन पुअर म्हणतो, असे गरीब आहेत त्यांच्यासाठी काही सरकारी म्हणजे कॉर्पोरेशनच्या योजना वगैरे आहेत आणि त्या योजनांचा पाठपुरावा घेणं आमचं चालू आहे. अद्या सध्या तरी आमच्याकडे त्या योजना नाही आहेत, तरी पण केस टू केस बेसिस म्हणजे इंडिव्हिज्युअल केस बेसिसवर आम्ही जे गरजू किंवा पिवळं रेशन कार्ड असलेले जे असतील रुग्ण त्यांना केस बाय केस बेसिसवर आम्ही मदत करतो.
मी काही केस सांगितली लहान मुलांच्या स्टोरी स्टोरी.
ओके, तर भारतातलं सगळ्यात छोटं बाळ जे चोवीस आठवड्यात म्हणजे सहा महिन्याला जन्म झाला आणि त्याचं वजन होतं चारशे ग्रॅम, हे आमच्याकडे साधारण तीन महिने राहून घरी गेलं. म्हणजे हे हे भारतातलं आत्तापर्यंत सगळ्यात घरी जाऊन सुदृढ झालेलं पहिलंच बाळ आहे. आता इनफॅक्ट तिचं नाव शिवन्या आहे आणि त्या मुलीचं वय आता दोन वर्ष झाली आणि ती छान खेळते आहे, पळते आहे, नॉर्मल बालकांसारखं जग आयुष्य जगते आहे. त्याच्यानंतर सगळ्यात छोटे ट्विन्स जे पंचवीस आठवड्याला जन्म झाला होता त्यांचा ट्वेंटी फाय वीक्स आणि सहाशे ग्रॅम म्हणजे अगदी हाताच्या तळव्यापेक्षा छोटे असे दोन बाळं होती. ती पण सगळ्यात पहिल्यांदा पुण्यातून म्हणजे पूर्ण म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात छोटे ट्विन्स म्हणतात ते घरी गेले.
Thank you.
आपला जो पहिला मुलगा आहे, ज्या घटनेमुळे आपण काम चालू केलं होतं, की तो आत्ता गॅरेज वर्कचं काम करतोय आणि त्याची आई वडील कोणी पण नव्हते. आजीकडे तो राहायचा आणि आजी दोन्ही डोळ्या डोळ्यांना आंधळी होती. आणि त्या इन्सिडेंटमुळे तर खरं आम्ही हे काम चालू केलं. मी त्याला शाळेमध्ये प्रवेशित केल्यानंतर मला असंख्य मुलं म, असे दिसले की जे रस्त्याच्या सा- बाजूला राहतात आणि भविष्यामध्ये ड्रॉपआउट होतात. तर आम्ही त्याला फक्त त्यावेळेस काम सुरू करायच्या वेळेस आम्ही त्याला सपोर्ट केला होता की तू शाळेत गेला त्याची फीज आम्ही भरू. तर आता तो बार्शीमध्ये त्याचं गॅरेजचं हे आहे, शॉप आहे आणि तो उदरनिर्वाह करतो.
डॉक्टर सर, तुम्हाला निंबाळकर सर कुठे मिळाले आणि कशामुळे तुम्ही यांच्यात इन्व्हॉल्व झाला?
आता जसं मी म्हटलं की आम्ही म्हणजे केस बाय केस, आता इथे सर्व प्रकारचे पेशंट येतात बऱ्याच, आणि स्पेशली ह्या लोणावळा, तळेगाव या भागातून, कारण का पहिलं मोठं हॉस्पिटल लागतं, बरेच येतात, गरजू असतात.
येतात.
तर केस बाय केस बेसिसवर आम्ही हे काम करायचंच होतो. जसं तुम्हाला म्हटलं की हे आम्ही खूप दिवस चांगल्या संस्थेच्या ह्याच्यात होतो की ज्याच्यामार्फत आम्हालाही थोडंसं म्हणजे मानसिक समाधान म्हणा किंवा की काहीतरी सोसायटीला परत व्यवस्थित चांगल्यारीत्या परतफेड केल्याची भावना होईल.
काहीतरी
म्हणून ज्यावेळेस आम्ही सर्च सर्वे करत होतो त्यावेळेस ह्यांच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली की हे जेन्युइन काम करतायत, यांचं काम चांगलं आहे या याच्यामध्ये. तर म्हटलं मग आपण त्यांच्याबरोबर योग म्हणजे भागीदारी केली, भागीदारी म्हणण्यापेक्षा त्यांच्याबरोबर जर का आपण कोऑपरेटिव्ह हे केलं, काम केलं, त्यांना त्या मुलांना त्याचा फायदा होऊ शकतो आमच्या एक्सपर्टीजचा.